अमेरिकन नागरिकांची फसवणूक करणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. बनावट कॉल सेंटर प्रकरणी राजवीर शर्माला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. 25 ते 30 कोटी रुपयांची गुंतवणूक करून कॉल सेंटर त्यानं उभारलं होतं. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी अमेरिकन नागरिकांची फसवणूक करणाऱ्या या कॉल सेंटरवरच छापा टाकला आणि या प्रकरणात आरोपी राजवीर प्रदीप शर्मा याच्या गुजरातमधील घरावरच छापा टाकला. या चौकशीत राजवीरचा काका बलवीर वर्मा उर्फ पाजी हा मुख्य सूत्रधार असल्याची माहिती समोर आलेली आहे. पोलिसांना लॅपटॉपमधून बनावट अमेरिकन अधिकाऱ्यांची ओळखपत्र, न्यायालयीन आदेश आणि फसवलेल्या नागरिकांचा डेटा मिळालाय. बलवीरनं 25 ते 30 कोटी रुपयांची गुंतवणूक करून कॉल सेंटर उभारल्याचं उघड झालंय. जे जप्त साहित्य फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आलं असून हा तपास अधिकचा सुरू आहे.